मित्रांनो राम राम. काल मोठ्या उत्साहात सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन पूर्ण भारतभर साजरा झाला मित्रांनो, आणि सगळ्यांनी त्याचा, सगळ्या नागरिकांनी त्याचा आनंद घेतला, मुलाबाळांनी आनंद घेतला. प्रत्येक गावागावात फेऱ्या वगैरे जे काय दरवर्षीप्रमाणे होते ते झालं. आणि त्यात सकाळी अनेक गोष्टी घडल्या. महाराष्ट्रातल्या चॅनल्सला एक कारण मिळालं आणि त्या आनंदावर विरजण पाडण्याचा प्रयत्न मराठी वाहिन्यांनी केलेला आपण बघत असेल मित्रांनो. त्याचं असं झालं की सव्वीस जानेवारीला काय जे वेगवेगळे पुरस्कार असतात भारत सरकारचे ते वितरित केले जातात. पद्मभूषण, पद्मश्री, काय जे वेगवेगळे असतात ते, त्याच्यात भगतसिंग कोश्यारी यांचं नाव पद्मभूषणसाठी भारत सरकारने घोषित केलं आणि इकडे मोठा गदारोळ उडाला मित्रांनो. मराठी वाहिन्यांना तर हो होच आहे का नाही. आणि भारत सर भारत सरकारने महाराष्ट्राचा कसा अपमान केला, महाराष्ट्राच्या दैवताचा कसा अपमान केला, कारण कोश्यारी यांनी, भगतसिंग कोश्यारी यांची जी कारकीर्द होती ती महाराष्ट्रामध्ये मोठी वादग्रस्त झालेली आपण बघितलं असेल. त्यावेळेस आपले वर्ल्डचे सगळ्यात फेमस, अतिशय उत्कृष्ट, दैदिप्यमान काम करणारे आणि वर्ल्ड फेमस, वर्ल्ड सगळ्यात विकासाचा अजेंडा असणारे सी एम म्हणजे उद्धव ठाकरे साहेब त्यावेळेस कारभार बघत होते आणि त्यांच्या कारभारात आडकाठी करण्याचं काम भगतसिंगांनी केलं. त्यामुळं त्यांच्यावर त्यांची आगपाखड होणं साहजिकच आहे आणि त्यांना पुरस्कार दिला. आणि इकडं सगळं काय कसा अन्याय झाला, कसा शाहू फुले आंबेडकर यांच्या सगळ्यांचा अपमान करणाऱ्या कोश्यारी यांना सन्मानित केलं, हीच मोठी चुकीची गोष्ट आहे. अनेक मग वेगवेगळ्या मुलाखती झाल्या, सुप्रियाताईंची झाली, आता आपले विश्वप्रवक्ते तर आहेत सगळेजण म्हणतात तसं, त्यांच्यावर त्यांनी त्यांची बाईट घेणं हे सगळ्या तमाम पत्रकारांचं मोठं कर्तव्य आहे, आहे का नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या असेल. म्हणजे जो आपला राष्ट्रीय सण होता प्रजासत्ताक दिनाचा, त्याला विरजण घालण्याचं काम यांनी केलं मित्रांनो. यावरच थोडी आपण चर्चा करू. मी कृष्णा आत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, सव्वीस जानेवारीच्या आदल्या दिवशी किंवा त्या आदल्या दिवशी सगळ्या पुरस्काराची भारत सरकारकडून किंवा शक्यतो राष्ट्रपतींकडून ती घोषणा केली जाते, महाराष्ट्र भारत सरकारकडून ती घोषणा केली जाते. वेगवेगळ्या ज्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या लोकांना, समाजामध्ये ठळक स्थान असलेल्या लोकांना, लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी जे लोक प्रयत्न करतात, अगदी प्रसारमाध्यमांपासून दूर राहून अनेक समाज उपयोगी कामं करणाऱ्या लोकांचा यथोचित सत्कार झाला पाहिजे, त्या दृष्टीने हे वेगवेगळे पुरस्कार दिले जातात. आता त्याच्यात पण अनेक, जसं मोदी सरकार आले आणि त्यांनी पुरस्कार देण्याची जी काय पद्धत आहे ती थोडीशी बदलली आणि त्याच्यावर टीका व्हायला सुरुवात झाली. पहिलं सगळे जे काँग्रेसचे जवळचे लोक होते त्यांना पुरस्कार दिले जायचे, वेगवेगळे पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण, काय जे वेगवेगळे पुरस्कार त्याचं वाटप व्हायचं. आणि त्यांचं मोदी सरकार आल्यानंतर थोडंफार का होईना राजकारण तर सगळेच करतात, बरोबर आहे की नाही. आता हे लोक काय राजकारण करण्यासाठीच सत्तेत आलेले, त्यामुळे जिथं त्यांचा फायदा वाढतो तिथं ते <coughs> सॉरी तिथं ते आपापले पत्ते खेळणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे साठ सत्तर वर्ष पन्नास साठ वर्ष काँग्रेसची सत्ता होती, त्यांनी त्या काळात तेच केलं ना. मग यांनी केलं तर याच्यावर यांची टीका टिप्पणी करणं योग्य आहे का नाही हे सगळे जाण प्रेक्षक ठरवणार, जनता ठरवते मित्रांनो. असं पद्मविभूषण पुरस्कार भगतसिंग कोश्यारी यांनी दिला आणि इकडं लगेच वावटळ उठली मराठी मीडियामध्ये. मग वेगवेगळ्यांच्या मुलाखती, वेगवेगळ्यांची प्रतिक्रिया घेण्याची स्पर्धा लागली. कोणी सुप्रियाताईंची घेतं, कोणी काय म्हणू आपण वेगवेगळ्या संजय राऊत साहेब तर महामेरू या सगळ्या याच्यामध्ये हे सगळ्यांच्या मुलाखती सुरू झाल्या. शाहू फुले आंबेडकर, सुप्रियाताईंचं वक्तव्य ऐकलं की शाहू फुले आंबेडकर यांचा अपमान केला कोश्यारी यांनी, त्यांना सन्मानित करणं ही महाराष्ट्राचा अपमान आहे वगैरे वगैरे त्यांचे वक्तव्य आपण ऐकलं असेल मित्रांनो. त्यानंतर भगत संजय राऊतची तर मोठीच मोठ्याच तीव्रतेने त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली, कारण त्यांचं सरकार त्यांनी पाडलेलं होतं. वर्ल्डचा बेस्ट सी एम होता त्यांचा आणि त्यांच्या सरकार पाडण्यासाठी आतून कारस्थान कोश्यारी यांनी केलं, शिवाजी महाराजांचा अपमान केला वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. आता हा प्रश्न आहे मित्रांनो, कोश्यारी साहेबांना काय पुरस्कार मिळाला भारत सरकारचा, तो योग्य की अयोग्य? जे कोणी काय दिलं असेल ते तर त्या दृष्टीने दिलं असेल. भाजपचे ते संघाचे कार्यकर्ते, भाजपचे हे त्यांना सन्मानित करण्यासाठी त्यांना पुरस्कार दिला. राजकारणातून ते आता रिटायर झालेले, बरोबर आहे का नाही? आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची काय जी कारकीर्द होती, काय दोन तीन चार वर्ष ती वादग्रस्त होती, यात कोणी नाकारणार नाही मित्रांनो, बरोबर आहे का नाही? जे बारा आमदार निवडायचे होते सरकारने पाठवलेले वगैरे निवडलेले महाराष्ट्र शासनाने त्या काळातले, म्हणजे नामोनिश्चित जे नामनिर्देशित आमदार असतात विधान परिषदेचे, ते त्याच्यावर मोठा गदारोळ झाला होता, कारण ती लिस्ट भगतसिंग कोश्यारी यांनी परत पाठवली होती, त्याच्यातून पण काही नावं सिलेक्ट करून हे त्या कामात, कारण ते सांस्कृतिक काम करणाऱ्या लोकांना तिथं पाठवण्याची सोय असते, कारण ते निवडणुका जिंकू शकत नाही किंवा त्यांना तेवढा वेळ पण नसतो आपल्या कामकाजातून, मग त्या अशा लोकांना योग्य सन्मान म्हणून त्यांना आमदारकी दिली जाते राज्यपाल कोठ्यातून त्या. परंतु राजकारणामध्ये कसं आहे की आज जे कोणी निवडून येत नाही किंवा आपल्या सोयीच्या माणसांना तिथं बसवण्याची पद्धत रूढ झालेली आहे. आता इतके वर्ष काँग्रेसनी राष्ट्रवादीने सत्ता स्थापन केलेली आहे, त्यांनी कारभार केलेला आहे, त्यांना माहिती आहे ना कसं मॅनेज केलं जातं किंवा कसं हे करतं. आणि आपल्या इथलचं विरोधी सरकार होतं महाराष्ट्राचं आणि तिकडं भाजप होतं, त्यामुळे थोडीशी आडकाठी येणार, म्हणून त्याच्याहून पण आकंतांडव केलं की आमची लिस्ट अडवलेली. अजून पण कधी कधी तो विषय निघतो मित्रांनो, बघा बघ राऊत साहेब म्हणा किंवा उद्धव ठाकरे साहेब म्हणा किंवा सुप्रियाताई बोलतात की आमची लिस्ट कधी कशी त्यांनी पास केली नाही किंवा त्याच्यावर किती कशी आडकाठी आणली. किंवा आपल्याला आठवत असेल ज्यावेळेस काँग्रेसचे एक बोल घेवडे नेते, काय विदर्भातले, नाव आठवना मला लगेच, त्यांनी राजीनामा दिला सभापतीपदाचा आणि जवळजवळ वर्षभर सभा बिगर सभापतीचं महाराष्ट्र सरकार होतं. त्यावेळेस कोश्यारी यांनी ते केलं होतं, बा तुम्ही लवकरात लवकर विधानसभा अध्यक्ष निवडा, आहे का नाही. नाना पटोले त्यांचं नाव. नाना पटोलेंनी राजीनामा दिल्यानंतर भगतसिंगांनी पंतप्रधान आपले मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांना पत्र लिहून हे केलं होतं का लवकरात लवकर अध्यक्ष निवडा बा तुम्ही, त्याच्यावर सुद्धा तुम्ही तुमचं काम बघा, आम्ही आमचं बघू, तुम्हाला त्याच्यापासून काय पडलेलं नाही. मोठा आकंद तांडव किंवा वेगवेगळे वक्तव्य त्यावेळेस आलं होतं, ते काय निवडायचं नाही निवडायचं तो आमचा अधिकार आहे, तुम्ही त्याच्यावर डावडाडोळी करू नये वगैरे वगैरे वगैरे. आणि जे काही पुरस्कार वितरणाच्या वेळेस त्यांनी शाहू फुले आंबेडकरांच्या नावावरून काहीतरी झाली कॉन्ट्रोवर्सी आणि त्याच्यावर मोठा गदारोळ झाला होता. आणि तेव्हापासून ते म्हणतात की फुले शाहू आंबेडकरांचा इतिहास त्यांनी अपमान केला बुवा आमच्या इथं महाराष्ट्रामध्ये, आमचे दैवत आहेत फुले शाहू आंबेडकर वगैरे, शिवाजी महाराज, छत्रपती. तर परंतु मा मित्रांनो, मी एक आपल्या पुढं मांडतो, शरद पवार साहेब कधी छत्रपतींचं नाव घेताना दिसले तुम्हाला? बरोबर आहे की नाही? आज त्यांच्यात कन्या एवढ्या तावातावाने बोलत्या, मला तर काय आठवत नाही ते कधी शिवसेनेला शिव शिवनेरीला जाऊन शिवजयंतीच्या दिवशी महाराजांच्या पाया पडले ते. तुम्हाला आठवत असेल तर कदाचित माझी चूक लक्षात आणून द्या, बरोबर आहे की नाही? त्यांनी कधी फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात, परंतु ते कधी कसं घेतात ते आपल्याला पण माहिती आहे. जिथं फायदा असेल तिथंच ते म्हणतात, आहे की नाही? पगडीला ट पागोटा म्हणता वगैरे वगैरे, आपल्याला माहिती आहे त्यांच्या कॉन्ट्रोवर्सी कशा झालेल्या आहे शरद पवार साहेबांच्या. आणि काँग्रेस विचार करा, काँग्रेसने म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने भाषण करताना कधी भारत माता की जय म्हटलं का, वंदे मातरम म्हटलं का, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं का, आंबेडकर महाराजांचं नाव घेतलं का? आंबेडकर आपले आहे संविधान निर्माते, त्यांचं कधी आदराने नाव घेतलं का? त्यांनी तर सातत्याने त्याचा अपमान केला ना, बरोबर आहे का नाही? आणि आज कोश्यारींना काय जो पुरस्कार दिला त्याचं काय असेल ते असेल, तो भारत सरकारचा किंवा त्यांच्या समितीचा निर्णय, तो त्यांनी निर्णय घेतला. तुम्ही सत्तेत आल्यावर तुम्ही अशाच लोकांना देणार आहे ना, तुम्ही सत्तेत या, मग तुमच्या आवडीच्या लोकांना तुम्ही पुरस्कार द्या, त्याला कोणी नाकारणार नाही. आतापर्यंत तुम्ही तेच केलं, आता यांचे सरकार आहे, त्यामुळे त्यांनी जे निवडले किंवा त्यांनी जे काही हे केलं त्याच्यावर तुम्हाला आगपाखड करायची काही आवश्यकता नाही ना, बरोबर आहे की नाही? मग हे सर्व जर मिटवायचं असेल तुम्ही जनतेमध्ये जा, आहे का नाही? जनतेला सांगू सांगा तुम्ही कशा प्रकारे हे राजकारण करतात, कसं लोकांच्या भावना दुखावल्या जातात, बरोबर आहे का नाही? तुम्ही जनतेच्या मनातून उतरले आहात. जवळजवळ आता बारा तेरा वर्ष झाले केंद्रामध्ये, बारा वर्ष होतील, साडे अकरा बारा, बरोबर आहे की नाही? चोवीसशे स बारा वर्ष होत आले मोदी सरकार सत्तेवर आहे. इथं मागचे अडीच वर्ष जर सोडले उद्धव साहेबांचे तर जवळजवळ पंधरा वर्ष, म्हणजे इथं पण बारा तेरा दहा दहा वर्ष धरून चाला फडणवीसची सत्ता आहे. मग तुम्ही निवडून या, तुमचं सरकार स्थापन करा, मग तुमच्या आवडीच्या लोकांना निवडा, बरोबर आहे की नाही? मग तुमच्या आवडीच्या लोकांना पुरस्कार द्या, त्याला कोणी अडवलेलं नाही ना. आता त्यांच्या आवडीच्या लोकांना त्यांनी पुरस्कार दिले तर तुम्ही आगपाखड करायची काही गरज नाही मित्रांनो. काय अपमान वगैरे काय, आणि तुम्ही कधी सन्मान केलाय महापुरुषांचा? तुम्ही तर देवांचे बाप व्हायला निघाले ना, बरोबर आहे की नाही? आता रामकृष्ण हरी म्हणतात, बरोबर आहे की नाही? ऐकले असेल बाईट तुम्ही मित्रांनो सुप्रियाताईंची, रामकृष्ण हरी आता काय बोलावं. चतुर्थीला संकष्टीला मटण उत्कृष्ट लागतं त्यांना, देवांचे बाप होतात त्यांची पिताश्री. आणि अशा वेळेस तुम्ही दुसऱ्याकडून सन्मान ठेवायची काय अपेक्षा धरता? फक्त मतापुरतं किंवा एखाद्या गोष्टीसाठी जर तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत असेल, परंतु त्यांच्या उन्नतीसाठी किंवा त्या नाव लोकांनी घ्यावं याच्यासाठी तुम्ही काय केलं तुमच्या सत्तेत असताना, हे प्रश्न विचारायला हवे का नाही? बरोबर आहे का नाही मित्रांनी? मित्रांनो <clears throat> राऊत साहेब तर काय त्यांना भाजपवर टीकाच करायची, त्यांची जी खतखत आहे, अडीच वर्ष सत्तार स सरकार गेलं, शिवसेना फुटली, शिवसेनेचे दोन भाग केले, त्यांना सत्तेपासून दूर व्हावं लागलं, चिन्ह गेलं, बरोबर बरोबर आहे की नाही? लिगसी गेली, परंतु आपल्या चुका त्यांना कळत नाही. आपण हे सगळं झालं कशामुळं, आहे की नाही? आपल्या चुका आणि याला व्हायला कारण ते स्वतःच आहे ना. प्रत्येक गोष्ट प्रतिक्रिया द्यायची काही गरज नाही ना मित्रांनो. तुम्ही तुमचं काम करा ना, लोकांपर्यंत जा, लोकांना समजून सांगा, लोकांच्या आपल्या पक्षाच्या ध्येय, आपल्या पक्षाचं काम, आपल्या पक्षाची निष् ध्येयनिष्ठा, पुढं सत्तेत आल्यानंतर आम्ही काय करणार आहोत, का असंच कोणाला अटक करणार, कोणाला हे करणार, बरोबर आहे की? त्यांच्या विरुद्ध बोलणाऱ्याला लांब लांबून बोलून पोलीस पोलीस खाक्या दाखवून त्यांना हे करणार, बरोबर आहे की नाही? जितेंद्र आव्हाड आव्हाडाचं बघितलं असेल तुम्ही, आपले ते कर्मुशे त्यांना कशा प्रकारे मारहाण केली, त्यांच्या विरुद्ध एक पोस्ट टाकली तर म्हणजे म्हणजे अनेक आहे, भामरे, केतकी चितळे, त्यांच्या काळामध्ये काय नाही झालं मित्रांनो. तुमच्या काळात जर असं झालं असेल आणि स लोकांनी तुमची सत्ता उलथवली असेल तर भाजपाला नावं ठेवून किंवा त्यांच्या नेत्यांना नावं ठेवून उपयोग नाही ना. तुम्ही तर तुमचं कर्तृत्व पाहायला पाहिजे ना, आहे की नाही? तुमचं कर्तृत्व नाही म्हणून तुम्हाला पुरस्कार भेटत नाही. तुम्ही सत्य द्या, तुमच्या आवडीच्या लोकांना पुरस्कार द्या, मग काय हे नाही ना. आता यांनी दिले तर टीका टिप्पणी कशासाठी करतात? परंतु कालचा एवढा आनंदाचा दिवस त्याच्यावर हे आगपाखड करत बसतात. कालचा दिवस खरं म्हणजे टीका टिप्पणीचा नव्हता, हे नव्हतं. जे काय का बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, त्याच्यातून आपले <clears throat> Bharat सरकार देशामध्ये एक पूर्ण जगामध्ये नाव कमावतं आहे. सगळ्याकडची लोकशाही डळमळीत झालेली आहे, परंतु भारतीय लोकशाही अजून मजबूत होते. त्यामध्ये भारतरत्न बाबासाहेबांचा वाटा मोठा आहे आणि त्याचा आदर सत्कार करणं आजच्या दिवशी तरी हे पाहिजे नव्हतं, त्या दिवशी तरी अशा वाईट गोष्टी टीका टिप्पणी करून तो वेळ घा वाया घालायला नव्हता पाहिजे मित्रांनो, असं मला वाटतं. आता काय विरोधी पक्षांना तीन चार वर्ष तर काही कामच नाही, हेच करणार आहे ते. तर असो, परत एकदा कोश्यारी यांच्या नावाने शंख फुकण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता अजून काही दोन चार दिवस चालन, जोपर्यंत हे काय होत वितरित होत नाही तोपर्यंत, किंवा त्याची चर्चा होतच राहणार आहे. तर अजून वाईट शब्द ऐकण्याची आपल्याला आपल्या कानाला सवय लावून घ्यावा लागेल. असं मित्रांनो, विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.